नमस्कार मंडळी, आज आपण इथे आमरसपुरीची थाळी केलेली आहे. त्यासाठी पहिल्यांदा कुकर लावून घ्यायचा. कुकरमध्ये मी एक वाटी तांदूळ आणि इथे अर्धा वाटी मी तुरीची डाळ घेतली. डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. डाळीमध्ये हिंग, हळद आणि थोडंसं तेल घालायचं. कुकरच्या खाली बेसला पाणी घालायचं. नंतर डाळीचा डबा ठेवायचा, तांदळाचा डबा ठेवायचा. त्याच्यावर एक ताटली ठेवून मी इथे दोन बटाटे उकडून घेणार आहे. कुकरच्या इथे तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. कुकर लावून घेतलेला आहे. आता इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा मैदा घातलेला आहे, एक चमचा बेसन पीठ घातलेला आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि दोन चमचे इथे कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने एकसारखं एकजीव करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आणि धा झाकून ठेवून पीठ भिजू द्यायचं. कैरीची डाळ करणारे भिजवलेली अर्धा वाटी डाळ घेतली, त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, हिंग घातलेला आहे, हळद अर्धा चमचा घातली, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी साखर घालून हे जाडसर असं ग्राइंड करून घेतलं. त्यामध्येच आता किसलेली कैरी घातलेली आहे आणि सगळं नुसतं आता मिक्स करायचं आहे. मस्त इथे डाळ कैरी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे आपण कैरीची चटणी करणार आहोत. त्यासाठी ओलं खोबरं चिरून घेतलेलं आहे, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि कैरी चिरून घातलेली आहे, जिरं घातलेलं आहे, मीठ आणि थोडीशी साखर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून मस्त अशी ही खोबऱ्याची कैरीची चटणी केलेली आहे. चटणी पण तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे गाजर किसून घेतलं, त्याच्यामध्ये मीठ आणि साखर घातलेलं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा, धणा जिरा पावडर घातली आणि एक दोन चमचे इथे घट्टसर साईचं दही घातलेलं आहे. झटपट आपली ही कोशिंबीर तयार झालेली आहे. आता ह्या सगळ्या तिन्ही गोष्टींना आपण फोडणी करणार आहोत. त्यासाठी पळीमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, मोहरी घातली, जिरे घातलेले आहेत आणि इथे हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या घातलेल्या आहेत, हिंग घातलेला आहे पाव चमचा आणि हळद घातलेली आहे. आणि ही चरचरीत फोडणी आता आपल्याला कोशिंबिरीवरती घालायची आहे. सगळ्यात अगोदर इथे कोशिंबीरवरती फोडणी घातलेली आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मस्त गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. त्याचबरोबर इथे कैरी आणि खोबऱ्याची चटणी केली, त्याच्यावरती पण फोडणी घालून घ्यायची आहे. याच्यात मिरची घालायची नाही कारण आपण मिरची चटणीमध्ये घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं. मस्त खोबऱ्याची चटणी तयार झाली आणि त्यानंतर डाळ कैरी केलेली त्याच्यावरती फोडणी घालून घ्यायची आणि ती मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपला कुकरसुद्धा झालेला आहे. बटाटे सोलून चिरून घेतलेले आहेत. आता मिक्सरमध्ये मी इथे एक टोमॅटो मोठा चिरून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये अर्धा वाटी काजू घातलेले आहेत भिजवलेले, आलं घातलेलं आहे आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. थोडंसं पाणी घालून याची ग्रेव्ही तयार करून घेण्यासाठी पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरी घातलेली आहे, जिरे घातलेले आहेत आणि आपण जी पेस्ट आता काजू टोमॅटोची आणि शेंगदाण्याच्या कुटाची करून घेतली ती याच्यामध्ये घालायची. मिक्स करून चांगली परतवून घ्यायची.
परतून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा इथे धणाजिरा पावडर घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे फक्त ग्रेव्हीपुरतं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे जेणेकरून मसाला आपला कुठलाही करपू नये म्हणून. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे बटाटे चिरून ठेवले होते ते बटाटे घालायचे. बटाटे उकडलेलेच असल्यामुळे ही भाजी व्हायला फारसा वेळ लागत नाही, झटपट अशी ही भाजी तयार होते. फ्रोजनचे मटार शेवटला घातलेले आहेत. अर्धा ग्लास इथे पाणी घातलेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा इथे साखर घातलेली आहे, एक चमचा कसुरी मेथी हातावर क्रश करून घातली. सगळं मिक्स करून घ्यायचं. पाच मिनटं झाकण ठेवून ही वाफ येऊ द्यायची. मस्त ग्रेव्हीवाली आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. वरतून कोथिंबीर घातलेली आहे. डाळ पण आपली अगदी मऊसूत शिजलेली आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायची, अर्धा चमचा धणा जिरा पावडर घालायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. साधं वरण इथे तयार झालेलं आहे. छोट्या वाटीने पाव वाटी होईल एवढे मी बासमती तांदूळ घेतले. स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि पाणी निथळून घ्यायचं आहे. अर्धा लिटर इथे फुल फॅट म्हशीचं दूध तापत ठेवलेलं आहे. आता मिक्सरमधनं हे निथळलेले तांदूळ आपल्याला याची बारीक पेस्ट करून घ्यायची. आपण इथे तांदळाची खीर करतोय त्याच्यामुळे थोडंसं याच्यात पाणी घालायचं आणि ग्राइंड करून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेतलेली आहे. दूध पण इथं आपलं चांगलं उकळलेलं आहे. वरची जी जाडसर साय होती त्या दुधामध्येच मिक्स करून घेतली आणि आता आपण जी तांदळाची पेस्ट करून घेतली आहे तीसुद्धा त्याच्यामध्येच घालायची आहे. दूध इथे उकळलेलं असल्यामुळे ही तांदळाची पेस्ट शिजायला फारसा वेळ लागत नाही, लगेचच शिजते आणि आपली ही खीर अगदी दाटसर अशी होते. आता एक दहा मिनटं आपण हे उकळून घेणार आहे. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, आपल्या आवडीनुसार घालायचे. आणि सगळ्यात शेवटला इथे मी ज्या वाटीने तांदूळ आपण घेतलेले त्याच वाटीने समप्रमाणात इथे साखर घातलेली आहे. मस्त दहा मिनटं उकळी येऊ दिलेली आहे. मस्त दाटसर अशी तांदळाची खीर आपली तयार झालेली आहे. इन्स्टंट खीर तयार होते ही. त्यानंतर इथे लाँग ग्रेन बासमती राईस घेतलेला आहे आणि हा स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचा आहे आणि निथळून ठेवायचा आहे. पॅनमध्ये तेल गरम करून घेतले आणि काही खडे मसाले याच्यामध्ये घातले. दालचिनी, त्याच्यानंतर लवंग, काळी मिरी, तमालपत्र हे सगळं याच्यामध्ये घालायचं. परतून घ्यायचे थोडंसं हलकंसं. त्यानंतर याच्यामध्ये मी मोहरी घातली आहे, जिरे घातलेले आहेत आणि कढीपत्त्याची काही पानं घातलेली आहेत. पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थितपणे. त्यानंतर याच्यामध्ये काही भाज्या घातलेल्या आहेत. फरसबीच्या शेंगा घातलेल्या आहेत चिरलेल्या. त्यानंतर ढोबळी मिरची चिरलेली घातली आहे, बटाटा चिरलेला घातलेला आहे आणि गाजर घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही भाज्या इथे घालू शकता. परतून घेतलं आहे. चवीनुसार थोडंसं या भाज्यांपुरतं मीठ घालायचं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ येऊ द्यायची. त्यानंतर झाकण काढून घेतलं आहे. पाव चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला आहे तो तांदूळ सगळा याच्यामध्ये घालायचा आणि पुन्हा हा मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे याच्यामध्ये.
त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा धणा जिरा पावडर घातली आहे, एक चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे, एक चमचा इथे मी गोडा मसाला घातलेला आहे. चवीनुसार तांदळापुरतं इथे मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये फ्रोजनचे मटार घातलेले आहेत. फ्रोजनचे मटार शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटला घालायचे. पुन्हा हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी आता पाणी घालते. एक कप मी तांदूळ घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथे अडीच कप पाणी घातलेलं आहे. तुमचा तांदूळ कोणता आहे त्यानुसार पाणी थोडं कमी जास्त करू शकता. मिक्स करून घेऊन झाकण ठेवून बारीक गॅसवरती शिजू द्यायचे मसाले भात आपल्याला इथे. त्यानंतर इथे मी आमरस करून घेणार आहे. त्यासाठी इथे मी आंबे स्वच्छ पहिल्यांदा धुवून घेतलेले आहेत, पाण्यामध्ये घालून ठेवले होते एक दहा मिनटं. त्यानंतर स्वच्छ धुवून कोरडे पुसून घेतले आणि या प्रकारे याची सालं काढून घेते. अशी सालं काढली ना की आपला आंब्याचा गर जास्त वाया जात नाही, म्हणजे सालीला जास्त चिकटत नाही. या प्रकारे आता मी ही सगळी आंब्याची सालं काढून घेणार आहे आणि याच्या फोडी करून मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घेणार आहे. म्हणजे आपला आमरस की नाही अगदी झटपट तयार होतो, फारसा वेळ आपल्याला लागत नाही. आपण ही एक तासामध्ये नैवेद्याची थाळी करतो, त्याच्यामुळे झटपट कशी आपण पदार्थ करू शकतो त्यानुसार आपल्याला इथे पटकन हा आमरस करता येतो. त्यामध्ये साखर घातलेली आहे, चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि इथे झाकण ठेवून ग्राइंड करून घ्यायचं. मस्त आपला हा अगदी मऊसूत एकसंध असा आमरस तयार झालेला आहे. त्यानंतर इथे छोटी छोटी अळूची पानं घेतलेली आहेत आणि आपण अळूवडी करणार आहोत. त्यासाठी इथे मी बेसन पीठ एक कप घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे घातलेत, पाव चमचा हिंग घातलाय, अर्धा चमचा हळद घातली, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातलाय, चवीनुसार मीठ आणि तिखट घातलेलं आहे. त्यानंतर धणा जिरा पावडर अर्धा चमचा घातले आणि चिमूटभर याच्यामध्ये खायचा सोडा घातलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे इथे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याची पेस्ट अशी तयार करून घ्यायची. व्यवस्थित हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, खूप पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टसर करायचं नाही, या प्रकारे कन्सिस्टन्सी असणं गरजेचं आहे. आता याची झटपट आपल्याला अळूवडी करायची. त्याच्या अगोदर मसालेभात आपण एकदा चेक करूया. बारीक गॅसवरती आपण हा शिजत ठेवला होता, मस्त आपला हा झालेला आहे. एक दहा मिनटं झालेली आहेत. आपला हा मसालेभात व्यवस्थित परफेक्ट असा शिजलेला आहे, मोकळा झालेला आहे. आणि आता भात बघूया, चेक करूया. मस्त मऊसूत असा भात पण शिजलेला आहे. वरतून कोथिंबीर घातली, मस्त मसालेभात तयार झालेला आहे. त्यानंतर इथे पुरीचं पीठ पण छान भिजलेलं आहे, थोडंसं पुन्हा मळून घेतलेलं आहे. एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आणि या प्रकारे थोडासा पिठामध्ये घोळून लाटून घ्यायचा. साईडला पातळ आणि मध्ये जरासं जाडसर होईल एवढं या प्रकारे लाटून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पुरी अशी मस्त टम्म फुगते. या प्रकारे सगळ्या पुऱ्या पहिल्यांदा लाटून घेते. त्यानंतर कडकडीत तेल गरम करून घेतलेलं आहे कढईमध्ये आणि पुरी याच्यात सोडायची आणि त्यानंतर खालची बाजू चांगली तळली गेली की मग पलटायची, तोपर्यंत अलटपलट करायचं नाही. दुसरी बाजू पण छान तळून घेतलेली आहे. मस्त टम्म पुऱ्या सगळ्या छान फुगल्या होत्या, तुम्ही बघू शकता. मस्त आपली ही पुऱ्या इथे सगळ्या मी तळून घेतलेल्या आहेत. त्यामध्येच आता सांडगे आणि पापड तळून घेते आहे.
पहिल्यांदा तिखट मीठ नसलेल्या गोष्टी तळून घ्यायच्या तेलामध्ये आणि नंतर सगळ्यात शेवटला आपल्याला भजी तळून घ्यायची, म्हणजे तिखटपणा तेलामध्ये काही उतरत नाही. सांडगे पापड पण तळून झालेले आहेत. आता आपण जे अळूच्या वडीसाठी पीठ भिजवून ठेवलेलं होतं त्या अळूवड्या तळून घ्यायच्यात. छोटी छोटी अळूची पानं असल्यामुळे मी काही ती कट केली नाही आहे, तशीच ती अख्खीच्या अख्खी अळूची पानं तळून घेतलेली आहेत. या प्रकारे या प्रकारे डायरेक्ट मी पान पिठामध्ये बुडवलेलं आहे आणि डीप करून घेऊन ते पान असं तळून घेतलेलं आहे. मस्त इथे झटपट बनणारी ही अळूवडी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. या प्रकारे ह्या छोटी पानं असली ना की ही झटपट अळूवडी तयार होते. अशा प्रकारे एक तासामध्ये आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे आणि इथे मी नैवेद्याची थाळी वाढून घेते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. यूट्यूबवर माझा व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवर माझा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा.